लाईव्ह आलोत बघा. लाईव्ह कशासाठी आलोत तर आपल्याला चर्चा करायची की म्हणजे आपल्याला जे दहा टक्के आरक्षण मिळालं होतं पहा, दहा टक्के आरक्षण मिळालेले एसईबीसीचं, तर हे जे आरक्षण मिळालेलं आहे हे आपल्याला वीस फेब्रुवारी शासनाने दिलं होतं पहा. वीस फेब्रुवारीला काय झालं होतं तर वीस फेब्रुवारीला म्हणजे राज्य विधिमंडळाचं एक विशेष अधिवेशन झालं होतं आणि या विशेष अधिवेशनामध्ये आपल्याला दहा टक्के एसईबीसी आरक्षण मिळालेलं होतं. आता मूळ मुद्दा असा आहे की हे आरक्षण जेव्हा दहा टक्के मिळालं तर याच्यामध्ये प्रॉब्लेम असा महत्वाचा की एक तर हे दहा टक्के का आहे, म्हणजे लोकसंख्या जर पाहिली महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाची तर ती लोकसंख्या बत्तीस टक्केच्या जवळपास आहे. आता या नवीन सर्वेनुसार काही जणांचं म्हणणं आलं की ती अठ्ठावीस टक्के आहे. जरी हिला बत्तीस टक्के धरलं तर ते सोळा टक्के पाहिजे होतं, कारण सगळ्यांनाच लोकसंख्येच्या पन्नास टक्के आहे म्हणजे एससी आणि एसटी सोडून, किंवा अठ्ठावीस टक्के म्हटलं तर हे चौदा टक्के पाहिजे होतं. मग हे सोळा टक्केही नाही, चौदा टक्के नाही, मुळात हे दहा टक्के नेमकं का आहे, हा मूळ मुद्दा पहिला आहे. याच्यानंतर दुसरा असा मुद्दा आहे की हे एसईबीसीतून म्हणजे पन्नास टक्केच्या वरचं काय आहे, आहे की नाही, म्हणजे पन्नास टक्केच्या आतला असायला पाहिजे होतं, तर हे आपल्याला कसं दिलंय, पन्नास टक्केच्या वर दिलेलं आहे. आणि म्हणून मग हे वर दिलेलं आरक्षण टिकणार की नाही हा सगळ्यात मोठा मुद्दा आपल्या समोर होता की हे वर दिलेलं जे आहे पन्नास टक्केच्या वरचं हे टिकेल की नाही. आपण ही शंका उपस्थित केली आणि उपस्थित केल्याच्या नंतर लगेच दोन दिवसामध्ये जेव्हा आपल्याला हे दिलं होतं वीस तारखेला, आपण वीस तारखेलाच रात्री लाईव्ह आलो होतो, लाईव्ह आल्यावर याच्यावर बोललो होतो आपण, पण लगेचच्या लगेच एकवीस तारखेला म्हणजे त्याच्यानंतर दोनच दिवसामध्ये याच्यावर चर्चा सुरू झाली. आणि मग नेहमीप्रमाणे जे नेहमी मराठा आरक्षणाच्या विरोधात काम करतात ते आपले वेल्डिंगचे चष्मेवाले माननीय डॉक्टर पण आहेत म्हणे ते, असं ते म्हणतात बरं का. तर हे वकील साहेब जे आहेत सदावर्ते साहेब, तर हे सदावर्ते साहेब लगेचच्या लगेच काय केलं, उच्च न्यायालयामध्ये आपल्याला या दहा टक्के एसईबीसीच्या आरक्षणाला त्यांनी आव्हान दिलं, या दहा टक्के आरक्षणाला एसईबीसीच्या आव्हान दिलं. आणि मग हे आव्हान दिल्यानंतर काय झालं, सगळ्यात महत्वाची गोष्ट की यांनी एकट्यानेच नाही दिले, ते यांच्यासोबत दुसरे दहा पंधरा जण वीस जण आहेत त्याच्यामध्ये पिटिशन मध्ये <clears throat> सगळे जण आहेत. <clears throat> आणि मग काय झालं, बाहेर बुक आहे माझी, तर पहा हे दहा टक्केला त्यांनी आव्हान दिलं. आव्हान दिल्यानंतर याची सुनावणी चालू झाली. सुनावणी चालू झाल्यानंतर आतापर्यंत <clears throat> दोन सुनावणी झालेल्या आहेत त्याच्या. आता काल जी सुनावणी झाली कालच्या तारखेत, कालच्या तारखेमध्ये म्हणजे काल कोर्टामध्ये याबद्दल सुनावणी झाली. ही सुनावणी होत असताना काही महत्वाचे मुद्दे समोर आलेले आहेत, अत्यंत महत्वाचे मुद्दे आहेत. हे महत्वाचे मुद्दे काय ते पाहायचं आहे आपल्याला, आणि हे कशा पद्धतीने पुढे लांबत चाललंय ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. काही मुद्दे मी इथं लिहून घेतले आहेत ते <clears throat> तुम्हाला सांगतो मी हे काय काय नाही. तर पहा, पहिली महत्वाची गोष्ट काय सांगितली यांनी, तर याच्यामध्ये काल जवळपास चार ते पाच साक्ष झाल्या, साक्ष म्हणण्यापेक्षा जबाब झाले.
कोणाचे झाले हे? तर जे म्हणजे पिटिशनर आहेत, पिटिशनर म्हणजे कोण, तर ज्यांनी हे दाखल केलंय ते, म्हणजे मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये ज्या पंधरा वीस लोकांनी ही केस दाखल केलेली आहे कोर्टामध्ये किंवा कोर्टामध्ये जे प्रकरण दाखल केले त्या दाखल करणाऱ्यापैकी चार ते पाच लोकांचा काल जबाब झालेला आहे. त्याच्यामध्ये सदावर्ते साहेबाचा सुद्धा काल जबाब झालेला आहे. मग यांनी हे आरक्षण कशा पद्धतीनं घटना बाह्य आहे ते सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि ताबडतोब या आरक्षणावर स्थगिती आणण्यासाठी त्यांनी तिथं बाजू मांडली. पहा कशावर, या आरक्षणावर स्थगिती आणण्यासाठीची. पण ही स्थगिती आणण्यासाठीची बाजू मांडलेली असेल तरी सुद्धा एक महत्वाची गोष्ट इथं घडली की कोर्टाने स्थगितीला स्पष्ट नकार दिला. आता पहा, कोर्टाची भूमिका याच्यामध्ये महत्वाची होती, कारण कोर्टानं स्थगिती दिली असेल तर काल परवाच आपण पोलीस भरतीमध्ये जे फॉर्म भरलेले आहेत त्या पोलीस पोलीस भरतीच्या फॉर्मचं काय झालं असतं हे आपल्याला सांगायची गरज नाही. म्हणजे सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा इतका किचकट आणि इतका भयानक होऊन बसलेला आहे की अत्यंत बेकार आणि वाईट परिस्थितीतून मराठा समाजातला तरुण जात आहे. आणि आता आपण जे म्हणत आहोत की गॅझेट, हैदराबाद गॅझेट लावणं किंवा सगळे सोयरे अंमलबजावणी, आता हे मुद्दे तर जवळपास मागे पडलेत. म्हणजे आता हे म्हणजे जूनच्या नंतर जेव्हा आपलं इलेक्शनचं हे संपेल, आचारसंहिता संपेल, त्याच्यानंतरच याच्यावर काय चर्चा व्हायची ते होईल किंवा काय व्हायचं ते होईल. तोपर्यंत या मुद्द्यांचा आता काही एक संबंध राहिलेला नाही सध्याच्या कंडिशनला. सध्याच्या कंडिशनला या दहा टक्केवर मराठा समाजाच्या लाखो तरुणांचं भविष्य या दहा टक्केवर अवलंबून आहे आणि हे खूप महत्वाचा विषय आहे. मग काय झालं, कोर्टाने याला स्थगिती द्यायला नकार दिला. आता स्थगिती द्यायला नकार दिला म्हणजे कोर्टानं असं सांगितलंय का की या सगळ्या भरतीमध्ये एसईबीसीचं आरक्षण चालू ठेवा आणि त्याच्यानुसार मुलांना घ्या, नियुक्ती द्या, तर तसंही नाही. कोर्टाने याच्यामध्ये परत आणखी सुद्धा सांगितलं की शासनाला त्यांनी कळवलेलं आहे शासनाला की तुम्ही जे काही कराल, म्हणजे तुम्हाला पोलीस भरती घ्यायची असेल, कोणतीही नोकर भरती घ्यायची असेल, तुम्हाला जे काही करायचं असेल त्याच्यामध्ये जे एसईबीसीचं दहा टक्के आहे, एसईबीसीचं जे दहा टक्के मराठा समाजासाठीचं आरक्षण लागू आहे, हे दहा टक्के कोर्टाच्या निर्णयाला अधीन राहूनच राहील. म्हणजे याच्या आधीच कोर्टानं सांगितलं होतं. आता मुळात जे आरक्षण अजून लागूच झालं नाही ते कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहील असं कोर्ट म्हणालं, म्हणजे इथेही आपला कार्यक्रम वाजणार आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की जर समजा कोर्टानं खरंच समजा याच्यावर जर हेअरिंग घेतली आणि जर आपल्याला पॉझिटिव्ह रिझल्ट याच्यातून काही यायची शक्यता वाटली तर एक महत्वाची गोष्ट घडणार आहे आणि ती होणारच आहे. सगळ्याच आरक्षणाचं सर्वेक्षण पुन्हा होणार आहे. ओबीसीच्या आरक्षणाचं सर्वेक्षण होईल ओबीसीच्या, म्हणजे त्याचं मूल्यमापन तरी होईल की खरंच काय झालंय, काय नाही, कोणाला दिलंय, कशा पद्धतीने दिलंय, काय नाही. आणि हे जेव्हा होईल तेव्हाच आपल्याला हे दहा टक्के त्याला लागू करता येईल किंवा ते टिकवता येईल, त्याच्याशिवाय हे होणार नाही. पण कोर्टानं असं सांगितलं, महत्वाचा एक मुद्दा की इथले जे चीफ जस्टिस होते चीफ जस्टिस जे होते ते आता गेले सुट्टीवर आणि ते सुट्टीवर गेल्यामुळं त्यांनी स्पष्ट असं सांगितलंय की आता इथून पुढची जी काही सुनावणी आहे, जी अंतरिम सुनावणी होणार होती, अंतरिम अंतरिम म्हणजे काय, शेवटची सुनावणी जी एकदा सुरू झाली की मग ती दोन चार आठ दहा जेवढ्या सेशनमध्ये चालेल तेवढ्या सेशनमध्ये, तर ती अंतरिम सुनावणी आता बारा जूनला होणार आहे. कधी होणार आहे? बारा जून पासून चालू होईल. म्हणजे आता जवळपास इलेक्शन संपून त्याचे निकाल लागेपर्यंत हे लांबला, आता बारा जूनला याच्यानंतरचं सगळं त्याचं काहीतरी होईल. पण मूळ मुद्दा असा आहे की हे दहा टक्के आरक्षण जे आहे हे जर टिकलं तर आपल्याला याच्यामधून पुन्हा नवीन लढा उभारता येतो. नवीन लढा याच्यासाठी की आज जे आज आपल्याला वाटतंय की हे दहाच टक्के दिले, जर आपली परत लोकसंख्या मोजली आणि ती जर अठ्ठावीस टक्के किंवा बत्तीस टक्के एवढी जर भरली तर आपण याला सोळा टक्के करू शकतो किंवा याला चौदा टक्के करू शकतो. पण मूळ मुद्दा आहे त्याच्यासाठी आपल्याला हे दहा टक्के आरक्षण टिकवलं पाहिजे. गॅझेट आणि सगळे सोयरे हे तर चालूच राहील, याच्याबद्दल विषयच नाही. याच्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील हे याच्यासाठी लढत आहेत, त्यांचा लढा आपण प्रभावी करणार आहोत, मोठा करणार आहोत, त्यांना आपण ताकद देणार आहोत. शंभर टक्के आपण जेवढं शक्य आहे तेवढं आपण त्यांच्या पाठीशी उभं राहून काम करणार आहोत. पण हे दहा टक्के जर टिकलं तर हे सुद्धा खूप मोठं यश राहणार आहे. कारण या दहा टक्के मध्ये काय होणार आहे, आपण नंतर आपली लोकसंख्या मोजून त्याच्यामध्ये किती टक्के असायला पाहिजे ते आपण करू शकतो. पण हे वाढ वाढलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे याचा कायदा सुद्धा, म्हणजे हे जे दहा टक्के आहे, आता मी बाळासाहेब सराटे साहेबां सरांसोबत आजच बोललो की म्हणलं त्यांना म्हटलं हे दहा टक्के टिकू शकते का किंवा हे काय, तर त्यांनी असं सांगितलं सराटे सरांनी की ते म्हणले हे जे दहा टक्के आरक्षण आहे हे ओबीसी पेक्षाही पक्का आणि मजबूत होऊ शकते. फक्त एकच गोष्ट आहे की कोर्टात व्यवस्थित बाजू मांडल्या गेली पाहिजे, त्या पद्धतीनं कायदा सुद्धा झालेला आहे. आणि कायद्यानुसार म्हणजे राज्य घटनेनुसार सर्वेक्षण करून, पूर्णतः सर्वेक्षण करून दिलेलं हे एकमेव दहा टक्केचं आरक्षण आहे भारतातलं, दुसरं कोणतंही अशा पद्धतीनं सर्वेक्षण करून दिलेलं नाही. बाकी सगळे सर्वेक्षण हे म्हणजे साधारणतः अशा पद्धतीने केले की अंदाजे पंचे म्हणू आपण त्याला, अंदाजे पंचे सर्वेक्षण करून दिलेलं आहे. फक्त मराठा समाजाचं दहा टक्के आरक्षण जे आहे तेच प्रॉपर सर्वे करून दिलेलं आहे असं बाळासाहेब सराटेंनी म्हटलेलं आहे. आणि म्हणून बाळासाहेब सराटे सरांचं जे म्हणणं आहे की हे दहा टक्के जर टिकलं तर आपल्याला याला सोळा टक्के पर्यंत नेऊन घालता येते, लोकसंख्या मोजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आपण भांडू शकतो. फक्त हे कोर्टानं मान्य करावं. एकदा हे मान्य केलं की मग साधं तत्व आहे राज्यघटनेतलं राज्यघटनेतलं की लोकसंख्येच्या पन्नास टक्के, आणि ते पन्नास टक्के जर आपल्याला मिळवायचं असेल तर नंतर आपण या अठ्ठावीस किंवा बत्तीस टक्के जी काही लोकसंख्या आता मोजलेली मराठा समाजाची तिच्यानुसार आपण चौदा किंवा सोळा टक्के पर्यंत त्याला नेऊ शकतो आणि हे आपल्या हक्काचं असेल. पण सध्या मूळ मुद्दा असा आहे की कोर्ट वारंवार जेव्हा म्हणतंय की निर्णयाच्या अधीन राहून निर्णयाच्या अधीन राहून, तर याच्यामध्ये सुद्धा एक महत्वाचा मुद्दा आहे की कोणतंही आरक्षण दिलेलं असो ते कोर्टाच्या निर्णयाच्या अधीनच असते. पण कोर्ट असं वारंवार का म्हणते ते आपल्याला कळत नाही. म्हणजे नेमकं याच्यामध्ये काय खोडी घातलेली आहे ते आपल्याला कळायला मार्ग नाही. कारण कोणचंही तुम्ही कोणचंही आरक्षण द्या, आरक्षण दिल्यानंतर जर समजा कोर्टामध्ये त्याच्या विरुद्ध बाजूने निकाल लागला तर ते आरक्षण सगळं कॅन्सल होतं, म्हणजे ऑलरेडी ते कोर्टाच्या अधीनच असतं. पण तरी सुद्धा अशा पद्धतीने म्हटलं जातंय. याचा अर्थ याच्यामध्ये काय काय घडणार आहे ते आपल्याला निश्चित सांगता येत नाही. परंतु एक गोष्ट मात्र बाळासाहेब सराटेंनी सांगितली की हरीश साळवे साहेबांनी हरीश साळवे साहेबांनी बाजू अत्यंत चांगल्या पद्धतीनं मांडली असं त्यांचं म्हणणं आहे. आणि सरकार पॉझिटिव्ह म्हणजे सरकारचे जे महाधिवक्ता असतील किंवा वकील असतील, वकील म्हणजे वकील बरं का, महाधिवक्त्यांनी आधी आधीच्या दिवशी जेव्हा स्टेटमेंट केलं होतं आधी पहिल्या सुनावणीच्या वेळेस, तेव्हा त्यांना त्याच्याबद्दल काहीच अभ्यास नव्हता असं स्वतः बाळासाहेब सराटे साहेब सरच म्हणले होते की महाधिवक्त्याला याच्यातला काही अभ्यास नाही, त्यांनी अभ्यास करून न येता कोर्टामध्ये बाजू मांडली. पण कालच्या हेअरिंगच्या वेळेस त्यांचं असं म्हणणं आलं की सरकारी वकील जे होते त्यांनी बाजू चांगली मांडली. त्याचबरोबर म्हणजे जे आरक्षणाच्या बाजूने आहे, समर्थनार्थ आहेत, त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला. आणि एकंदरीत हे दहा टक्के आरक्षण जे आहे ते कायद्यानुसार एसईबीसीचं आणि राज्यघटनेनुसार टिकण्याची शक्यता आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण हे टिकवणं खूप गरजेचं आहे. जर हे टिकलं तरच आपण आरक्षणामध्ये राहू, नाही तर आरक्षणामध्ये यायला पुन्हा आणखी किती मोठा लढावा लागेल हे सांगता येत नाही, किती मोठा लढा लढावा लागेल. कारण आता ही शेवटची संधी आपल्याला दहा टक्के आरक्षणात राहण्याची, कारण याच्यानंतर जे आहे ते म्हणा तुम्ही हैदराबादचं गॅझेट असेल किंवा मग ते सगळे सोयरे असेल, हे लागू करणं आणि लागू केल्यानंतर पुन्हा टिकवणं हे खूप जास्त अवघड आहे, त्याच्यासाठी खूप मोठा लढावा लागेल. पण ऑलरेडी जे भेटलेलं आहे ते वाचवणं मात्र खूप महत्वाचं आहे. ते वाचवणं याच्यासाठी आहे की सध्या पोलीस भरती आणि इतर भरत्यांमध्ये महा मराठा समाजाच्या लाखो मुलांनी फॉर्म भरलेले आहेत, लाखो मुलांनी. या लाखो मुलांचं भविष्य सध्या या दहा टक्क्यावर अवलंबून आहे, नाहीतर ते इकडूनही जातील आणि तिकडूनही जातील, त्यांना काहीच उरणार नाही. सध्या आपल्याला फक्त अठ्ठावीस टक्के जे ओपनच्या जागा म्हणतोय, महत्वाचा गोळ समजून घ्या. बऱ्याच वेळा असं म्हणतात की नोकर भरतीमध्ये मराठा समाजाचं प्रतिनिधित्व जास्त आहे, मराठा समाजाचं प्रतिनिधित्व जास्त आहे. पण तुम्हाला खरं सांगतो, हे जे बावन्न टक्के जर आपण सोडलं, हे बावन्न टक्के उरलं होतं अठ्ठेचाळीस टक्के. या अठ्ठेचाळीस टक्के मध्ये आपल्याला जे म्हणतात की म्हणजे ई ईडब्ल्यू एस मध्ये ईडब्ल्यू एस मध्ये आपल्याला सात ते आठ टक्के सात ते आठ टक्के आरक्षण मराठ्यांना मिळाले हे जे म्हणतो आपण, तर याच्यामध्ये एक लक्षात घ्या की हे सात ते आठ टक्के आरक्षण कुठे मिळालं आपल्याला माहिती आहे का? फक्त कोतवाल भरती किंवा सेवक भरती म्हणजे चतुर्थ श्रेणी सेवक असतात किंवा कनिष्ठ लिपिक, अशा ठिकाणी आपल्याला प्रतिनिधित्व सात ते आठ टक्के अशा ठिकाणी का? कारण अशा ठिकाणी बाकीचा समाज येत नाही. मराठा समाज अशा ठिकाणी काय करतो, बऱ्याच वेळाला तुम्हाला आणखी एक महत्वाची गोष्ट सांगतो की या सगळ्या भर-, भरत्यामध्ये भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात होतो, खूप मोठ्या प्रमाणात पैसा चालतो. आणि मग जिथं जिथं अशा छाटछूट पदांमध्ये म्हणजे चपरासी असेल, कोतवाल असेल, तलाठी किंवा ग्रामसेवकासारखे ह्या ज्या क्लास थ्रीच्या किंवा त्याच्यापेक्षा ज्या लहान या पोस्ट आहेत किंवा शिक्षक भरती असेल संस्थांवरची किंवा लेक्चरर असेल, अशा ठिकाणी शेतकरी आपला हाये नाही ते एक एकर दीड एकर जे आहे ते विकून टाकतो आणि पैसे देतो. म्हणून अशा ठिकाणी त्यांची संख्या थोडीफार जास्त दिसते. कारण काय माहिती आहे का, त्याच्यामध्ये दुसरे कोणी इंटरेस्टेड नाहीत की मराठा समाजच इंटरेस्टेड आहे. पण तुम्ही जर क्लास टू पासूनच्या पोस्ट पाहिल्या, क्लास टू पासूनच्या राजपत्रित अराजपत्रित असो किंवा त्याच्यापेक्षा मोठ्या कोणत्याही पोस्ट पहा, या सगळ्या पोस्टवर मात्र मराठा समाजाचं प्रतिनिधित्व नगण्य आहे. अख्ख्या अठ्ठेचाळीस टक्क्यामध्ये म्हणजे या बावन्न टक्क्यापासून जे आपण म्हणतो की नाही उरलेला अठ्ठेचाळीस टक्के ओपन आहे, या अख्ख्या अठ्ठेचाळीस टक्क्यामध्ये पाच ते सहा टक्के सुद्धा मराठा समाज नाही. ही वास्तुस्थिती आहे. मग ही वस्तुस्थिती समजून घेऊन आपल्याला काम करावं लागणार आहे. म्हणून हे दहा टक्के आरक्षण टिकलं पाहिजे यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं आणि त्या पद्धतीनं आपण सगळ्यांना म्हणजे वकिलांना असो किंवा जे कोणी याच्यासाठी केस लढत आहेत त्या सगळ्यांना आपण बोलणं, वारंवार चर्चा करणं, लागलेली मदत देणं हे खूप गरजेचं आहे. बाळासाहेब सराटे साहेब चांगलं काम करत आहेत आणि त्यांनी अशाच पद्धतीने काम करावं, त्यांना शुभेच्छा आहेत. आणि याशिवाय जरांगे पाटील सुद्धा आता लगेच सहा जून पर्यंत जर आपल्याला हे लागू केलं नाही, काय म्हणतो आपण त्याला, ते गॅझेट लागू केलं नाही किंवा सगळे सोयरेचा जी आर जर लागू केला नाही तर ते सुद्धा सहा जून पासून परत पुन्हा आपला लढा चालू करणार आहेत. तर या लढ्यासाठी सुद्धा सगळ्यांनी तयार राहायचं आहे आणि हा लढा सुद्धा खूप महत्वाचा आहे. सगळ्या मराठा समाजाने जरांगे पाटलांच्या पाठीशी ताकदीनं उभं राहावं, त्याच्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. आपण शिंदे साहेबांना सुद्धा म्हणजे जे महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत, सध्या आचारसंहिता लागल्यामुळे त्यांना सगळ्यांना याच्यावर काहीच बोलता येत नाही, करता येत नाही. पण आचारसंहिता संपल्यानंतर बारा जानेवारी बारा जून पासून जेव्हा परत या दहा टक्केची हिअरिंग सुरू होईल कोर्टामध्ये, तेव्हा माझी सगळ्या सरकारला आणि त्यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी सुद्धा ज्या कळकळीनं किंवा ज्या यांना तुम्ही सांगताय की वारंवार बोलताय की मी सुद्धा समाजाचा घटक आहे आणि मी आरक्षण द्यायला तयार म्हणजे माझा प्रयत्न आहे, तर त्यांनी सुद्धा ही सरकारतर्फे बाजू चांगली मांडावी. मागच्या वेळेस असं दिसून आलं होतं काही गोष्टींमध्ये की सरकार आणि मराठा आरक्षणाचे विरोधक हे एक सोबत मिळून का सोबत राहून काम करतायत की काय, असं जे चित्र एक तयार झालं होतं ते तसं तसं चित्र दिसून आहे. आणि हे दहा टक्के आरक्षण टिकवण्यासाठी प्रयत्न चांगल्या पद्धतीने आणि प्रामाणिकपणानं करावं अशी आमची एक छोटीशी अपेक्षा आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त ATM GURU या चॅनलला सबस्क्राईब करा, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.